स्वामी समर्थांचा अदृश्य हात. एका लहानशा गावात अमोल नावाचा एक तरुण राहत होता. अत्यंत साधं आयुष्य. घरात आईवडील आणि एक छोटी बहीण. शिक्षण झाल्यावर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा त्याचा मोठा स्वप्न. पण कितीही प्रयत्न केले तरी दरवेळी अपयश. पैसे बुडाले, कर्ज वाढले. लोकांनी हसायला सुरुवात केली. मित्रांनी साथ सोडली. अमोल तुटला. रात्र रात्र तो देवाकडे विचारायचा, का? मी वाईट काही करत नाही. तरीही का? व्यवसाय पूर्ण बंद झाला. घरावर बँकेचा जप्तीचा आदेश आला. वडिलांना हार्ट अटॅक आला. उपचारासाठी पैसे नव्हते. अमोलने नात्यांचा आधार शोधला, पण सर्वांनी पाठ फिरवली. गावातही लोकांनी टवाळी केली, आयुष्य बर्बाद केलं त्याने. एक दिवस जेवणाला अन्न नव्हतं घरात. आई रडत होती. त्या रात्री अमोलने देवाकडे शेवटचं मागितलं, आता जर मदत नाही झाली तर सर्व संपवतो. त्या रात्री स्वप्नात अमोलला एक तेजस्वी मूर्ती दिसली, पांढऱ्या वस्त्रातील, गडद तेज असलेली. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, अक्कलकोटला या, मी वाट पाहतोय. अमोल गोंधळून जागा झाला. सकाळी आईला सांगितलं. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, बाळा, स्वामी समर्थांची हाक आहे ही. ताबडतोब जा. कुणाच्याही मदतीशिवाय अमोलने चालतच अक्कलकोटचा रस्ता धरला. उन्हातान्हात चालताना त्याचं मन थकलेलं, पण आशेचा एक किरण होता. अक्कलकोटला पोचल्यावर तो थेट स्वामींच्या समाधीसमोर गेला. भुकेला, थकलेला तो समाधीसमोर कोसळला. डोळे मिटले. तितक्यात त्याला एक सौम्य प्रकाश जाणवला. कानावर आवाज आला, संकट संपली आहेत, घाबरू नकोस, विश्वास ठेव. जागा होताच त्याला एका अनोळखी माणसाने पाणी दिलं आणि विचारलं, काम शोधतोयस का? मला विश्वासू माणूस पाहिजे. हे एक चमत्कारच होतं. त्या अनोळखी व्यक्तीने अमोलला एका नवीन व्यवसायात हात दिला. सुरुवातीला साधं काम होतं, पण प्रामाणिकपणाने आणि चिकाटीने अमोलने स्वतःचं स्थान निर्माण केलं. काही वर्षातच स्वतःचा व्यवसाय उभा केला, इमानदारी आणि कष्टाच्या जोरावर. आई वडिलांची सेवा केली, बहिणीचं शिक्षण पूर्ण केलं, समाजात मान मिळवला. पण या यशातल्या प्रत्येक क्षणी तो एक क्षण विसरला नाही. स्वामींची ती दिव्य हाक, विश्वास ठेव. अमोल आजही दरवर्षी अक्कलकोटला जातो. समाधीसमोर नतमस्तक होतो आणि फक्त एकच वाक्य म्हणतो, जय जय स्वामी.